महेश रुग्णालयात मृत्यूशय्येवर पडलेला होता. जवळच सरकारी दवाखान्यातील एक नर्स उभी होती. महेशने खिशातील दुमडलेला कागद काढला आणि नर्सकडे दिला. तो कागद हातात धरून नर्सने महेशकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. तेव्हा महेश हात जोडून क्षीण स्वरात म्हणाला, कृपया या नंबरवर कॉल करा आणि सांगा की माझे शेवटचे क्षण जवळ आले आहेत आणि मला माझ्या मुलांना शेवटचे भेटायचे आहे. नर्सने त्याच्याकडे दयेने पाहिले आणि तिने मोबाईल काढला आणि नंबर डायल केला. तिकडून एका महिलेचा आवाज ऐकू आला. ती बाई म्हणाली, हॅलो, कोण? यावर नर्स म्हणाली, मी सरकारी हॉस्पिटलमधून बोलत आहे. इथे श्री महेश शेवटचे क्षण मोजत आहेत. त्यांना आपल्या मुलांना भेटायचे आहे. हे ऐकून पलीकडे काही क्षण शांतता पसरली. मग नर्सने पुन्हा पुन्हा हॅलो म्हटल्यावर पलीकडून मंद आवाज आला, हो, मी ही बातमी त्यांच्या मुलांपर्यंत पोहोचवते. फोन स्पीकरवर असल्याने महेशही त्यांचे बोलणे ऐकू शकत होता. आज खूप वर्षांनी नंदनीचा आवाज ऐकून त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो रोज पश्चातापाच्या आगीत जळत असायचा, पण आज नंदनीचा आवाज ऐकून त्याला वाटू लागलं की तो खरंच किती मोठा गुन्हेगार आहे. दुसरीकडे महेशबद्दल ऐकून नंदनीही शून्यात हरवली होती. इथे बेडवर पडलेला महेश त्याच्या भूतकाळाच्या आठवणीत हरवून गेला. एकेकाळी महेश आपले आईवडील आणि लहान भावासोबत आनंदाने जीवन जगत होता. नंदनी त्याच्या आयुष्यात पत्नी म्हणून आली तेव्हा त्याच्या आयुष्यात फक्त आनंदच आनंद होता. लग्नाच्या सात वर्षानंतर दोन मुलांचा जन्म झाल्याने त्यांचा संसार पूर्ण झाला होता. महेश त्याच्या बायकोसोबत खूप खुश होता. त्याची पत्नी नंदिनी खूप सुंदर होती आणि महेशचे तिच्यावर खूप प्रेम होते. नंदिनी सुद्धा एक पतिव्रता स्त्री होती आणि तिचे तिच्या पतीवर खूप प्रेम होते. यासोबतच तिने सासू, सासरे आणि लहान दिराचीही चांगली काळजी घेतली. काही वर्षातच महेशचा धाकटा भाऊ अंकुर याचे पल्लवीशी लग्न झाले. पल्लवी खूप हुशार मुलगी होती. घरी येताच तिने पती सोडून इतर सर्वांपासून स्वतःला दूर केले. ती दिवसभर तिच्या खोलीत कोंडून राहायची. फक्त रात्री अंकुरसोबत क्वालिटी टाइम घालवायची. घरातील कोणत्याही कामाला तिने हातही लावला नाही. नंदिनी आणि तिच्या सासरच्यांनी विचार केला की तिचे नवीन लग्न झाले आहे, त्यामुळे तिला अजून जीवनाचा आनंद घेऊ द्या. म्हणून त्यांनी तिच्यावर घरातील कोणतीही जबाबदारी टाकली नाही. काही वेळातच पल्लवी आणि अंकुरच्या लग्नाला एक वर्ष झाला. मात्र आजपर्यंत पल्लवीने कुटुंबियांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला नव्हता. नंदनीने वेळोवेळी पल्लवीशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती नंदनीला आपल्या दर्जाची मानत नव्हती. त्यामुळे ती नेहमी तिच्यापासून दूर राहायची. हळूहळू घरातील सगळ्यांनी तिला जशी आहे तशी स्वीकारली. पण एके दिवशी पल्लवीवर दुखाचा डोंगरच कोसळला. एका अपघातात अंकुरचा मृत्यू झाला.
विधवा झाल्यानंतर पल्लवी पूर्णपणे गप्प झाली होती. असं असलं तरी ती घरात कोणाशीच जास्त बोलत नसे. त्यामुळे तिला त्या घरात खूप विचित्र वाटू लागलं. पल्लवीच्या आई वडिलांनी सांगितले की ते तिला सोबत घेऊन जातील, पण पल्लवीने नकार दिला. कोणीही समजू शकले नाही की ही पल्लवी, जिला घरातल्या कोणाशीही भावनिक ओढ निर्माण करता आली नाही, तिला पतीच्या निधनानंतर या घरात का राहायचे होते. तरीही पल्लवीचे सासरे यशवंतरावांना तिची वेदना समजली. त्यामुळे त्यांनी पल्लवीच्या आई वडिलांना आश्वासन दिले होते की ते पल्लवीला आपल्या मुलीप्रमाणे घरात आदर देतील आणि काही वर्षात चांगला मुलगा शोधून तिचे पुन्हा लग्न करून देतील. पल्लवीच्या आई वडिलांनाही धीर वाटला आणि ते निघून गेले. विधवा झाल्यानंतरही पल्लवी त्याच घरात राहू लागली. आता अंकुर तिथे नसल्यामुळे पल्लवी तिच्या खोलीतून बाहेर पडायला लागली होती. घरच्यांशीही ती थोडं बोलू लागली होती. घरातील लोकांनी तिची काळजी घेण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला आणि यावरही लक्ष दिले की कोणाच्याही शब्दांनी ती दुखावली जाऊ नये. हळूहळू पल्लवी तिच्या मोठ्या धीरासोबत म्हणजेच महेशसोबत खुलू लागली. प्रत्येकजण संपूर्ण कुटुंबासमोर बसून एकमेकांशी बोलत असे. त्या दरम्यान पल्लवी महेशच्या बोलण्यात रस घेऊ लागली. पल्लवीचा हसरा चेहरा पाहून महेशलाही ती आवडू लागली. हळूहळू दोघांमधील जवळीक वाढू लागली. विनोद आणि मजा त्यांच्या व्याप्तीच्या पलीकडे गेली. त्या मस्करी आणि गमतीने छेडछाडीचे स्वरूप कधी घेतले हे दोघांनाही कळलेच नाही. पण आता दोघांनाही हे काम करायला मज्जा येऊ लागली होती. ते कधी कधी घरातील बाकीच्यांपासून गुपचूप एकमेकांचा हात धरायचे, तर कधी एकमेकांना मिठी मारायचे. त्यांना फक्त जवळ येण्याची संधी हवी होती. आता पल्लवी महेश ऑफिसमधून घरी येण्याची वाट पाहू लागली. तो येताच ती पटकन त्याच्यासाठी चहा आणि नाश्ता बनवायची. हे सर्व बघून नंदिनीलाही वाटलं की चांगलंच आहे की पल्लवी घरच्या कामात लक्ष देऊन तिचं दुःख विसरण्याचा प्रयत्न करते. एकदा नंदिनी आपल्या मुलांसह तिच्या माहेरच्या घरी गेली होती. महेश आणि पल्लवी एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी आधीच उत्सुक होते. ही संधी त्यांना परफेक्ट वाटली. रात्र कधी होईल याची पल्लवी आतुरतेने वाट पाहत होती. मग रात्री घरातले सगळे झोपल्यावर ती गुपचूप तिच्या मोठ्या धीराच्या खोलीत गेली. महेशनेही दार उघडेच ठेवले होते. पल्लवीला पाहताच क्षणी त्याने तिचा हात धरला आणि तिला जवळ ओढले. दोघांची हृदये जोरात धडधडत होती आणि मग दोघांनी मिळून आपली मर्यादा ओलांडली. दोघांनाही याचे भान नव्हते की ते किती अनैतिक काम करत आहेत.
या कामात त्यांना आनंद मिळू लागला. पल्लवीची मोठी जाऊ जेव्हा कधी आई वडिलांच्या घरी जायची तेव्हा संधीचा फायदा घेत दोघेही एकमेकांच्या जवळ यायचे. महेशही घरी एकटे राहण्याचे निमित्त शोधू लागला. जेव्हा कुठे काही पार्टी वगैरे असायची तेव्हा तो आपल्या बायको आणि मुलांना कुटुंबातील इतरांसह पाठवत असे आणि पल्लवी स्वतः दुःखी स्त्रीचा पोशाख घालून कुठेही जात नसे. अशा प्रकारे दोघांनाही वारंवार संधी मिळत गेली आणि दोघेही गैरकृत्य करत राहिले. अशाच एका रात्री महेशची पत्नी नंदिनी संपूर्ण कुटुंबासह एका पार्टीला गेली होती. परंतु तिची तब्येत बिघडल्याने ती मुलांना सासू सासऱ्यांजवळ सोडून एकटीच घरी आली. घरी पोहोचताच तिने पाहिले की तिच्या खोलीतली लाईट बंद आहे. तिला वाटले की कदाचित महेश झोपला असावा. ती हळूच खोलीत पोहोचली. महेश आणि पल्लवी बेफिकीरपणे एकमेकांमध्ये हरवलेले होते. तेव्हा अचानक नंदिनीने दोघांनाही आपत्तीजनक अवस्थेत पाहिले. त्यावेळी ती दगडाच्या पुतळ्यासारखी गतिहीन झाली. त्यांना या अशा अवस्थेत बघून तिचे भानच हरपले. तिच्या नवऱ्याने आज तिच्या विश्वासाला तडा दिला होता. तिच्या डोळ्यांसमोर अंधारी येऊ लागली. मोठ्या कष्टाने तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि पुढे सरकली आणि महेशला जोरात थोबाडीत मारायला सुरुवात केली. पल्लवीने तर स्वतःच आवरलं आणि पटकन दुसऱ्या खोलीत पळाली. नंदिनी अचानक कुठून आली हे त्यांना समजलेच नाही. महेशला त्याच्या पत्नीने रंगेहात पकडले. तो गुन्हेगारासारखा मान खाली घालून उभा राहिला. नंदिनीने बराच वेळ त्याला अनेक गोष्टी ऐकवल्या. मग महेश कसा तरी हिंमत वाढवत म्हणाला की नंदिनी प्लीज, हे सगळं घरच्यांना सांगू नकोस, नाहीतर ते माझ्याबद्दल काय विचार करतील. आता माझी इज्जत तुझ्या हातात आहे. यावर नंदिनी वैतागून म्हणाली की तुझी इज्जत फक्त तुझ्याच हातात होती, जी तू स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त केलीस. तू तुझ्याच धाकट्या भावाच्या बायकोकडे अशा घृणास्पद नजरेने बघत होता, त्यावेळेस तुझा विवेक कुठे होता? तुझ्यासारख्या निर्लज्ज माणसाशी मला आता संबंध ठेवायचे नाही. नंदिनीच्या डोळ्यात अश्रू होते, पण तिच्या आवाजात राग स्पष्ट दिसत होता. ती अशक्त नव्हती, ती फक्त तिच्या नवऱ्याच्या विश्वासघातामुळे तुटली होती. त्यानंतर घरातले सगळे पार्टीवरून परत आले तेव्हा घरात पूर्ण शांतता पसरली होती. त्याच रात्री नंदिनीने सासरच्या मंडळींना संपूर्ण हकीकत सांगितली. सगळ्यांनाच महेशचा खूप राग आला. त्याच क्षणी त्यांनी महेश आणि पल्लवीला हॉलमध्ये बोलावले.
नंदिनीचे सासरे यशवंतरावांनी निर्णय ऐकवताना सांगितले की, पल्लवी विधवा झाल्यानंतर आम्ही तिचा या घरात मुलीसारखा आदर केला. काही वर्षात तिचे लग्न करण्याचा विचारही मी करत होतो. पण असे अनैतिक कृत्य करून पल्लवीने स्वतःच या घरात आपले स्थान संपवले आहे. त्यामुळे पल्लवी आता या घरात राहणार नाही. तिला तिच्या आईवडिलांच्या घरी जावेच लागेल. आणि नंदिनी महेशसाठी जो काही निर्णय घेईल तो मला मान्य असेल. नंदिनी भरल्या कंठाने म्हणाली, बाबा, लग्न झाल्यापासून मी नेहमीच माझ्या वडिलांना तुमच्यामध्ये बघितले आहे. मला माहीत आहे की तुम्ही माझ्यावर कधीच अन्याय करणार नाहीत. आता मला महेशशी कुठलेही नाते ठेवायचे नाही. हे ऐकून यशवंतरावांचे मन धडधडले. आज त्यांच्या स्वतःच्या मुलीचीही अशी अवस्था झाली असती तर त्यांना समजत होते की तिला किती वेदना झाल्या असत्या. यशवंतराव म्हणाले, नंदिनी बेटा, मी सदैव तुझ्यासोबत आहे. पण तुला महेशसोबत राहायचे नसेल तरी तू हे घर सोडणार नाहीस तर महेशला हे घर सोडावे लागेल. वडिलांचा निर्णय ऐकून महेश विनवणी करू लागला आणि म्हणाला, नाही बाबा, असं करू नका. मी कुठे जाणार? लोक काय म्हणतील? यावर यशवंतरावांनी त्याला थोबाडीत मारली आणि म्हणाले, तू जेव्हा चुकीच्या मार्गावर पुढे जात होता तेव्हा तुला लोकांची काळजी नव्हती का? माझ्या घरातून निघून जा. तुला पल्लवी आवडते ना? मग तू जाऊन तिच्यासोबत आयुष्य घालवू शकतोस. मी तुम्हा दोघांना मोकळेपणा दिला आहे. आणखीन तुला काय पाहिजे? इथे राहून माझ्या सुनेला त्रास देऊ नकोस. नंदिनीसाठी हा धक्का खूप मोठा होता. पण तिने स्वतःला सावरून मनाला कठोर बनवले होते. कारण आता तिला तिच्या प्रेमाची खिल्ली उडवून असे चुकीचे कृत्य करणाऱ्या व्यक्तीसोबत राहायचे नव्हते. महेशची मुलंही त्याच्याकडे द्वेषाने बघत होती. महेश कोणाशीही नजर मिळवण्याच्या लायकीचा राहिला नव्हता. कुटुंबियांनी महेश आणि पल्लवीला घराबाहेर हाकलून दिले. पल्लवीला आता महेशमध्ये रस नव्हता, कारण त्याच्याकडे आता काहीच उरले नव्हते. पल्लवी तिच्या माहेरच्या घरी गेली आणि काही वर्षातच तिने एका श्रीमंत व्यक्तीशी लग्न केले. महेशला आपल्या हिश्श्याचं शापित जीवन एकट्याने जगणे भाग पडले. नंदिनीने आपल्या मनातून महेशच्या आठवणी पुसण्याचा खूप प्रयत्न केला, पण आता तिच्या मनात त्याच्या प्रेमापेक्षा जास्त फक्त कडूपणाच उरला होता, जो तिला इच्छा असूनही तिच्या मनातून काढता आला नाही. भरपूर वर्षानंतर महेशची बातमी मिळाल्यावरही तिच्या मनात दयेची भावना निर्माण झाली नाही. तिने आपल्या मुलांना सांगितले की तुम्हाला तुमच्या वडिलांना भेटायचे असेल तर तुम्ही जा, पण मुलांनीही वडिलांकडे जाण्यास स्पष्ट नकार दिला, कारण त्यांच्या नजरेतही वडिलांनी केलेले काम अत्यंत खालच्या दर्जाचे होते आणि त्यांना वडिलांना बाप म्हणायलाही लाज वाटत होती. यासोबतच महेशची शेवटची इच्छाही अपूर्ण राहिली. तो आयुष्यभर पश्चातापाच्या आगीत जळत राहिला आणि शेवटच्या क्षणीही त्याला क्षमा मिळू शकली नाही. मित्रांनो, चुकीच्या मार्गावर चालण्याआधी त्याचे परिणाम किती भयानक असू शकतात याचा विचार करायलाच हवा. एका चुकीच्या पावलामुळे महेश आणि नंदिनीचे सुखी कौटुंबिक आयुष्य उद्ध्वस्त झाले. दोन क्षणाच्या आनंदासाठी महेशने आयुष्यातील खरे प्रेम आणि नाती कायमची गमावली होती. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.